चला तर मंडळी, आपण आज बनवत आहे खानदेश स्पेशल वांगे बोंबील. मी सर्वप्रथम वांगे धुवून घेते. चांगले स्वच्छ वांगे धुवून घ्यायचे. आता ते मी कापून घेतलेले आहेत. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात तेल टाकल्या. तेल गरम झालं की आपण तेल गरम झाले की आपण त्यात कापलेले वांगे टाकायचे. ते थोडे फ्राय करून घेऊ आपण. त्यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊ. झाकण लावून एक वाफ काढून घेऊ आपण. बघा, वाफ आणून घेतलेली आहे या वांग्यांना. जास्त शिजवायचे नाही, पन्नास टक्के शिजवायचे. हे बोंबील मी साफ करून घेतलेले आहे. हे थोडंसं कोमट पाण्यात बोंबील भिजवून घेत बोंबील भिजवून घेते. त्याच्यात घाण वगैरे काही असं वाळू वगैरे पाण्यात भिजवून घेते. आता हा मसाला काढून घेतलेला आहे. त्यामध्ये खोबरं, कोथिंबीर, कांदा, लसूण, आलं असं घेतलेलं आहे. आता सर्वप्रथम मी खोबरं भाजून घेते. खोबरं थोडं लालसर झालं, खोबरं जास्त लालसर करायचं नाही. माझ्याकडून घाईघाईत सगळं जाडच कापलं गेलेलं आहे. आपण थोडंसं बारीक कापायचं. त्यात मी आता कांदा टाकला आहे. कांदासुद्धा बघा फारच जाड कापला गेलेला आहे माझ्याकडून घाईघाईत. इकडे ना फार पावसाचं वातावरण झालेलं आहे, त्याच्यामुळे सगळ्या घाईत घाईतच कामं चालले. थोडंसं तेल टाकून घेतलं मी, म्हणजे आपले जी पेस्ट के करणार आहे आपण त्याला आहे ना थोडंसं असं स्मूथपणा येतो.
चला तर भाजून झालेलं आहे आपलं हे थोडंसं लालसर. आता हे मिक्सरला वाटून घेऊ. आता हे भिजवलेलं बोंबील आहेत ते काढून घेते मी. आता कढई ठेवली मी, कढईत तेल टाकलं. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं तेल टाकायचं. इथे आता मी चार जणांसाठी भाजी करत आहे, त्यानुसार मी तेल टाकून घेते कढईमध्ये. तेल गरम झालं की ते ओले बोंबील, भिजवलेले बोंबील आहे ना, ते तेलात सोडायचे, मस्तपैकी फ्राय करायचे ते. वाव, किती सुंदर वास येतोय. आता हे चांगले फ्राय करून झालेले आहे, मस्त फ्राय होत आहे ते. आता त्यात आपण कढीपत्ता घालूया. मस्त आमच्या झाडावरचा कढीपत्ता आहे, ताजा ताजा. मला कढीपत्ता फार आवडतो. कढीपत्ता टाकून झालेला आहे. कढीपत्ता मस्त तडतडला. आता जी आपण वाटलेली पेस्ट आहे ती टाकून घेतलेली आहे, ती पण मस्त फ्राय करून घ्यायची. तेल सुटस तोपर्यंत. मस्त तेल सुटलेलं आहे. आता हे मसाले आहे, एक गरम मसाला, हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला आहे तो पण घरीच बनवलेला, ते टाकून घेते. आता हे पण चांगलं परतून घ्यायचं, तेल सुटस तोपर्यंत चांगलं परतून घ्यायचं मस्तपैकी. ह्यालाही आपण एक वाफ काढून घेऊ. ते क्लिप आलेली नाहीये त्याच्यात. आता हे आपण हाफ फ्राय केलेले वांगे टाकून घेऊ आणि ते पण थोडेसे मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचे. हां, आणि जर कोणाला जर सुक्कं हवं असेल, ही सुकी भाजी हवी असेल ग्रेव्ही टाईप, तर तुम्ही ही अशी सुद्धा राहू राहू देऊ शकता. पण आम्हाला ओलसर भाज्या लागते संध्याकाळच्या टायमाला, त्यामुळे मी आता मग हा बेत ठेवला.
चला तर मी आता झाकण ठेवून घेते, एक वाफ काढून घेते. वाव, किती सुंदर झालेलं आहेत बघा ताईंनो, किती सुंदर झालेली आहेत भाजी. आता मी त्याच्यात पाणी टाकून घेते, म्हणजे आमच्या मस्त झालेली आहे आता भाजी. मी आमच्या आम्हाला जेवढी होणार तेवढं मी पाणी टाकून घेते त्याच्यामध्ये. बघा तर पाणी हे गरमच टाकायचं, म्हणजे भाजीची प्रोसेस थांबत नाही. बघा तर किती सुंदर दिसते भाजीला, आता उकळी येते, किती सुंदर दिसते भाजी. मस्तपैकी भाकरींबरोबर ही भाजी खायची. कोथिंबीर टाकली आता त्याच्यात बारीक चिरून, त्याला पण आता आपण एक वाफ देऊन घेऊ, पाच ते दहा मिनटं एक वाफ देऊन घेऊ. मस्त तरी पण आलेली आहे. आम्हाला चार जणांसाठी एवढी भाजी सफिशियंट आहे. बघा तर मंडळी, किती छान तरी आलेली आहेत भाजीला. मस्त चमचमीत झणझणीत वांगे बोंबील झालेले आहेत आपलेवाले. चला तर या जेवायला, मस्त भाकरींसोबत खाऊया.